तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Khamgaon शहरातील 6 नंबर शाळेजवळच्या टिळक स्मारकासमोर असलेल्या SR कम्प्युटरवर धनेश दामोदर नेमाडे हा मूकबधीर व कर्णबधीर असून सुद्धा संपूर्ण ऑनलाईनचे काम अचूक व जलद गतीने करतो. याची इंग्रजी आणि मराठी टायपिंग स्पीडचे स्किल सुपर स्पीड टायपिंग पूर्ण असून याचे शिक्षण BA पूर्ण झालेले आहे. स्वतः शारीरिकदृष्ट्या दिव्यांग असून सुद्धा परिपूर्ण असलेल्या लोकांचे शेतीविषयक ऑनलाईन अर्ज भरणे, विद्यार्थ्यांचे ऑनलाईन अर्ज, कार्यालयीन ऑनलाईनची कामे अशा प्रकारचे परिपूर्ण ज्ञान असल्यामुळे धनेश दामोदर नेमाडे याचे सर्वत्र कौतुक होत आहे. धनेश हा प्रकाश जगताप निवासी मूकबधीर विद्यालय खामगाव व माजी मूकबधीर विद्यालय संघटना खामगावचा विद्यार्थी आहे. हा युवक शारीरिकदृष्ट्या हतबल असून सुद्धा परिस्थिती समोर न झुकता परिस्थितीवर मात करण्याची तयारी त्याच्या अंगी असल्यामुळे सर्वांनीच याचा आदर्श घ्यावा व जीवनात हतबल न होता यशस्वी जीवन जगण्याचा प्रयत्न धनेशच्या वागणुकीतून पाहायला मिळतो. MCN news मराठीकरिता चंदू पाटील, शेगाव ग्रामीण.